आज मला या गोष्टीचा अतिशय आनंद आहे की आपल्या उझरच्या विघ्नहार देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष गणेश भाऊ कवडे देखील सोबत या ठिकाणी आलेले आहेत मी त्यांचं देखील अतिशय मनापासून स्वागत करतो तरुण नेता म्हणून आज त्यांच्या येण्याने आपल्याला फायदा होणार आहे बंधू भगिनीतो या निवडणुकीमध्ये एक मजबूत प्रधानमंत्री आपल्याला हवी आहे आज आपला देश ज्या प्रकारे प्रगती करतोय आणि हा तर सगळा इंडस्ट्रीय भाग आहे तुम्हाला आश्चर्य वाटेल पण कोविड नंतर जगाच्या पाठीवर सगळे देश ज्यांनी गेले तीस वर्ष मध्ये गुंतवणूक केली ते सगळे देश म्हणतात आता चीनमध्ये राहण्यात अर्थ नाही आहे आता गुंतवणूक कुठे करायची असेल तर ती भारतामध्ये केली पाहिजे मोठ्या प्रमाणात गुंतवणूक भारतात येते आहे आणि भारतात गुंतवणूक आली किती पहिले महाराष्ट्रात येते आणि महाराष्ट्रात गुंतवणूक आली किती पहिले पुणे जिल्ह्यात येते त्याच्यामुळे येत्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात गुंतवणूक देखील येणार आहे त्याला साजेसे इन्फ्रास्ट्रक्चर देखील आपण तयार करतो आज एक मजबूत पंतप्रधान आपल्यासोबत आहेत मला कधी कधी आश्चर्य वाटतं निवडणुका आल्या की या हिंदी आघाडीवाल्यांचं डोकं त्या ठिकाणी ठेवत आता काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांना आणि त्यांच्या आघाडीला पवार साहेबांच्या आघाडीला या ठिकाणी भारतात मतं कमी पडले म्हणून त्यांनी पाकिस्तानातलं ट्विट केला पाकिस्तानचा मंत्री फवाद चौधरी ट्विट करून सांगतो की भारताचं नेतृत्व हे राहुल गांधींनी केलं रा पाहिजे आणि ज्या प्रकारे आज यांची लक्षणं आहेत काल परवा काँग्रेसचा एक नेता बरवला म्हणाला शहीद हेमंत करकरे यांना कसाबने गोळी मारलीच नाही यांना इथल्याच कोणीतरी गोळी मारली याचं डोकं इतकं फिरलंय की आता हे पाकिस्तानची भाषा बोलू लागली पाकिस्तान हे म्हणत होत की कसाब त्या ठिकाणी पूर्णपणे बेकसूर आहे पण शेवटी भारताच्या न्यायालयात आपण सिद्ध केलं ज्या वकिलांनी सिद्ध केलं उज्ज्वल निकम ते देखील आज आपले उमेदवार आहेत त्या उज्ज्वल निकमाने सिद्ध करून दाखवलं की कसाब असतो कसाही आहे ज्यांनी खऱ्या अर्थानं आमच्याकडे लाखो निरपराध लोकांना उभं केलं मारलो लाखो निरपराध लोकांची हत्या केली आज यांची आघाडी ही अजमल कसाब सोबत आहे आणि आम्ही उज्ज्वल निकम सोबत आहोत अशा प्रकारची अवस्था आहे बंधू भगिनी दोन तुम्ही बघा तो जमाना आठवा ज्या काळामध्ये आपल्या देशामध्ये मुंबईमध्ये पुण्यामध्ये पाकिस्तानातून आतंकवादी आतन यायचे बॉम्बस्फोट करायचे आणि निघून जायचे आमचे पंतप्रधान काय करायचे केवळ निषेध करायचे मग तीव्र निषेध करायचे मग अति तीव्र निषेध करायचे आणि भारत झालं तर अमेरिके समोर जाऊन रडायचे आणि सांगायचे बघा बघा तो पाकिस्तान आमच्याकडे बॉम्बस्फोट करतो तुम्ही जरा त्याला समजवा समजवा म्हणजे पर्यंत दुसरा बॉम्बस्फोट व्हायचा एकशे चाळीस कोटीच्या देशाचा पंतप्रधान इतका हद्वध होता मोदीजी देशाचे प्रधानमंत्री झाले भारतामध्ये बॉम्बस्फोट केला त्यांना वाटलं जुनाच भारत आहे त्यांना माहिती नव्हता नवीन भारत आहे हा मोदीजींचा भारत आहे मोदीजींनी थेट पाकिस्तानमध्ये घुसून सर्जिकल स्ट्राईक केला एअर स्ट्राईक केला आणि आतंकवाद्यांचा खात्मा केला माझा तुम्हाला सवाल आहे दोन हजार एकोणीस नंतर पाकिस्तानच्या बापाची तरी हिंमत झाली का की भारतामध्ये युथ बॉम्बस्फोट करेल गेल्या पाच वर्षात एक बॉम्बस्फोट करायची हिंमत पाकिस्तानच्या मध्ये झाली नाही कारण त्यांना माहिती होतं आपला बाप दिल्ली मध्ये बसलाय आपल्याला सोडणार नाही खास पाकिस्तानची अवस्था भिकाऱ्यासारखी झाली पण घेऊन फिरतो आहे कारण मोदीजी या ठिकाणी बसले आहे हे साधे इलेक्शन नाही आहे देश कोण सुरक्षित ठेवू शकतो देश कोण आर्थिक संपन्न करू शकतो देशाची अर्थव्यवस्था कोण मजबूत करू शकतो हे गल्ली निवडणूक नाही दिल्लीतली निवडणूक आहे मला तर आश्चर्य वाटत आमच्या साहेबांनी जाहीरनामा घोषित केला अरे पाचशे बेचाळीस लोकांमध्ये तुम्ही लढवता दहा खासदार आणि तुम्ही जाहीरनामा सांगणार आजपर्यंत दोन निवडणुकीत तुमचे निवडून आले चार पक्ष उडला पाव आणि तरी देखील तुम्ही जाहीरनामा बंधू बंदुभिरेंद्रो यांचा जाहीरनामा नाही एकच जाहीरनामा चालला तो म्हणजे जनतेचा जाहीरनामा तो म्हणजे मोदींचा जाहीरनामा आणि या ठिकाणी या क्षणी तुम्ही शिवाजीराव अढरराव पाटलांची या ठिकाणी घड्याळ्याची बटन दाबा वोट शिवाजीराव अढरराव पाटलांना तर मिळेलच पण तुमचं वोट थेट मोदीजींना मिळेल त्यामुळे मोदीजींना मतदान करण्याकरता येत्या तेरा तारखेला घड्याळाचं बटन दाबा एवढीच विनंती करतो आणि माझं बरोबर संपवतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र